या उन्हाळ्यात तुम्हाला एकदम पटकन ऊर्जा हवी असेल तर उसाचा रस तुमच्या सगळ्यात चांगला मित्र ठरू शकतो. चला तर मग पाहूया उसाचा रस पिण्याचे मस्त फायदे. हा, झटपट ऊर्जा. खूप दमल्यासारखं वाटत नाही का? मग एक ग्लास उसाचा रस प्या आणि बघा सगळा थकवा कसा गायब होतो ते. यात असलेल्या नैसर्गिक साखरेमुळे तुम्हाला लगेच ताकद मिळते. हा, पचनाला मदत. पचनाचा त्रास होतोय का? उसाचा रस ॲसिडिटी आणि अपचनासारख्या समस्यांवर मात करायला मदत करतो. हा, लिव्हरसाठी उत्तम. कावीळ झाली असेल तर डॉक्टर सुद्धा उसाचा रस प्यायला सांगतात, कारण तो लिव्हरला स्वच्छ करतो. हा, नैसर्गिक चमक. चमकदार त्वचा हवी आहे? मग कॉस्मेटिक्स विसरून जा. उसाचा रस हा तुमच्या नैसर्गिक सौंदर्याचा उपाय आहे. हा, किडनी आणि लघवीच्या आरोग्यासाठी. किडनीच्या आरोग्यासाठी आणि लघवीच्या त्रासांवर हा एक भारी उपाय आहे. हा, उन्हाळ्यात आराम देणारा. या ताजंतवानं करणाऱ्या पेयामुळे शरीरात पाण्याची कमी होत नाही. हा, हाडं आणि दातांच्या मजबूतीसाठी. यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस भरपूर असतात, त्यामुळे हाडं आणि दात मजबूत राहतात. हा, कॅन्सरशी लढा. हो, हे अगदी कॅन्सरला रोखायला सुद्धा मदत करतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि रस्त्यावरच्या उसाचा रस पिताना स्वच्छतेची नेहमी काळजी घ्या. तुम्हाला उसाचा रस आवडतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.